वर्तकनगर येथील दुर्गामाता चाळ साईनाथ नगर परिसरातील रहिवाशांनी मोबाईल टॉवर हटवण्याची मागणी करत आज अनेक शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक तसंच महापालिका आयुक्तांनाही निवेदन देण्यात आलं. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार अलीकडेच एका घरावर अनधिकृतपणे मोबाईल टॉवर बसवण्यात आला असून त्यामुळे परिसरात रेडिएशनचा धोका निर्माण झालाय. यामुळे परिसरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम यामुळे परिसरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीतीही व्यक्त करण्यात आली आहे. महिलांना डोकेदुखी आणि इतर त्रास सुरू झाले असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आरोग्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे तात्काळ हा टॉवर हटवण्यात यावा अशी मागणी आज साईनाथ नगरमधील नागरिकांनी केली आहे. येत्या दोन दिवसात महापालिकेनं मोबाईल टॉवरवर कारवाई न केल्यास वर्तकनगर प्रभाग समितीला घेराव घालण्याचा इशाराही शाखाप्रमुख राजेश लोखंडे यांनी दिलाय. या निवेदनावर स्थानिक रहिवासी आणि शाखा प्रमुखांनी स्वाक्षऱ्या केल्या असून या मागणीची दखल घेऊन प्रशासनानं त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी केली जाते. आज सकाळी झालेल्या या आंदोलनात स्थानिक शिवसैनिक सूर्यराम आणि महिला कार्यकर्त्याही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.